मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण करणारी अभिनेत्री प्रिया मराठे हिचे आज निधन झालं आहे. वयाच्या अडतीसाव्या वर्षी राहत्या घरी प्रियाने अखेरचा श्वास घेतला. गेल्या दोन वर्षांपासून ती कर्करोगाशी लढा देत होती. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील एका खाजगी रुग्णालयात प्रियावर कर्करोगाशी संबंधित उपचार सुरू होते. अखेर आज पहाटे चार वाजता मुंबईतील मीरा रोड येथील राहत्या घरी तिचं निधन झालं आहे. सायंकाळी तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. या सुखानो या, चार दिवस सासूचे, तू तिथे मी, येऊ कशी कशी मी नांदायला या मराठी मालिका तर पवित्र रिश्ता, उतरन, बडे अच्छे लगते है अशा हिंदी मालिकांमधून तिने भूमिका साकारल्या होत्या. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत प्रिया मराठे शेवटची झळकली होती. तिच्या निधनामुळे सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.